रामकृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमेतील आजचा 53वा दिवस, तारीख 23/11/2025 या दिवशी आम्ही त्रिवेणी संगम इथं येऊन बसलो आहेत. इथे येऊन पोचलो आहोत. हां, पोचलो आहोत, पोचलो आहोत. आणि इथं आम्ही सगळे परिक्रमावासी आंघोळा करत होतो. हे इकडे दिसत आहे ना, ही ती इकडे दिसत आहे ती जमुना मैया, हे ती जमुना और इकडे इकडे दिसत आहे ती गंगा मैया. आणि तुम्ही म्हणाल गंगा मैया नाही, ते तिकडे आहेत बुवा, मग इथं कसं काय? तर गंगा मैया नर्मदा नहीं और जमुना और गंगा ये तपश्चर्या के लिए आए थे ना इधर. हे बा, ही मैया सांगून राहिली. हां, बोलो मैया.
हाँ, इथे गंगा और जमुना का संगम है, त्रिवेणी संगम है. यहाँ कोई तप ने तप करके गंगा मैया जमुना मैया निकाली है.
ऐसा ऐसा.
तो ये तो तपोभूमि है.
किसने तप किया और गंगा और
तो कोई ऋषि ने किया हो.
ऋषि ने तप किया और ये गंगा.
एक ने जग करा तो उनने ये जल का कमी थी तो उनने अपने तप से गंगा मैया और जमुना मैया निकाली.
हा, बघा, इथं जमुना मैया आणि गंगा मैया त्यांनी घाट. आता मंडळी सगळे दर्शन आंघोळा करत आहेत आणि मैयाला पाणी पाणी अर्पण. चला, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे नर्मदे. बापू, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला, नर्मदे हर बापू, नर्मदे हर. शास्त्रीजी, नर्मदे हर. बापू, नर्मदे हर. बापू पाणी वाहते. बापू, पाणी द्या. बापू, पाणी द्या.
असे पाणी टाका.
बापू, हळू हळू. चला, नर्मदे हर. शास्त्रीजी, थोडा पीछे हो जा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. हे कैलास, इधर देखो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे लोणरचे आशा माईची पण आंघोळ झालेली आहे. चला, नर्मदे हर.
म्हणता त्यांनी आसन लावलेलं आहे, तात्या पाण्यात झोपलेले आहेत.
आसन लावलंय, आता त्या पाण्यात झोपले.
जोरात बोल. म्हणा नर्मदे हर म्हणा.
बघा, इकडे तात्याचा हरिपाठ चालू आहे पाण्यात.
हा, बोल बोल बोल, तुम्ही बरोबर
आसन.
बस.
हा हा होईल. हा.
तिकडे घे, तिकडे घे.
नर्मदा मैया की
जय.
नर्मदा.
नर्मदे हर. या मंडळी, नर्मदा मैयाचं दर्शन घ्या. इथं त्रिवेणी संगम आहे आणि या त्रिवेणी संगमवरती तपश्चर्या करून गंगा मैया आणि गंगा इथं आलेले आहेत आणि ते त्रिवेणी संगम इथं म्हणतात. रामकृष्ण हरी, नर्मदे हा.
नर्मदे हा, माता गंगे हा.
खूप.